iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
समाजात वाढती हिंसा आणि गुन्हेगारी हा चिंतेचा विषय आहे, भगवान भाई. बनपुरी, एक जानेवारी. समाजात वाढती हिंसा आणि गुन्हेगारी हा चिंतेचा विषय आहे. नैतिक शिक्षणाद्वारे गुन्हेगारीमुक्त समाज निर्माण करता येतो. सध्याच्या काळात गुन्हेगारी वाढण्यामागील मुख्य कारण नैतिक शिक्षणाचा अभाव. त्यामुळे गुन्हेगारीमुक्त समाजासाठी नैतिक शिक्षण आवश्यक आहे, असे प्रतिपादन राजस्थानच्या माउंट आबू येथून आलेल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विद्यालयाचे राजयोगी ब्रह्माकुमार भगवान भाई यांनी श्रीमंत बाबासाहेब हायस्कूल, बनपुरीमध्ये गुन्हेगारीमुक्त समाजासाठी नैतिक शिक्षणाची आवश्यकता या विषयावर ते बोलत असताना केले. भगवान भाई म्हणाले की आजची तरुण पिढी वाईट संगत, व्यसन, सिनेमा, मोबाईल आणि फॅशनमुळे भरकटत चालली आहे. या कारणांमुळे सध्याच्या काळात गुन्हे वाढत आहेत. वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, अहंकार, मत्सर, द्वेष इत्यादी मानसिक विकारांच्या प्रभावामुळे गुन्हे घडतात. ते म्हणाले की नैतिक शिक्षणाद्वारे या दुर्गुणांवर नियंत्रण ठेवून आपण गुन्हेगारीमुक्त होऊ शकतो. नैतिक शिक्षण आणि अध्यात्माद्वारेच तरुण पिढीला योग्य दिशा मिळू शकते. नैतिक शिक्षणाद्वारेच मानवी मनात सर्जनशील आणि सकारात्मक चेतना विकसित होते. ते म्हणाले की आपण विकसित राष्ट्रांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचे स्वप्न पाहत आहोत.
ओके. और रोज सवेरे उठते ही तीन मंत्र, मंत्र मतलब तीन पॉजिटिव बातें याद करेंगे उठते ही, जैसे मैं कहूंगा बोलेंगे.
आपण राष्ट्राच्या विकासासाठी काम करत आहोत, परंतु समाजात तरुणांनी केलेले गुन्हे आणि भविष्यातील समाज, देश आणि जगाची स्थिती कोणापासूनही लपलेली नाही. ते म्हणाले की सध्याचा तरुण हा भविष्यातील समाज आहे. जर आपल्याला भविष्यातील समाज गुन्हेगारीमुक्त करायचा असेल तर सध्याच्या तरुणांना नैतिक शिक्षणाद्वारे गुन्हेगारीमुक्त, सुसंस्कृत आणि सक्षम बनवण्याची गरज आहे. भगवान भाई म्हणाले की नैतिक शिक्षणामुळे समाजात प्रचलित असलेला द्वेष, शत्रुत्व, वैर आणि अहंकार नष्ट होऊ शकतो. शिक्षणाचे मूळ उद्दिष्ट स्पष्ट करताना ते म्हणाले की शिक्षणाचे मूळ उद्दिष्ट चारित्र्यवान व्यक्ती विकसित करणे आणि दुर्गुण, व्यसन, नशा आणि वाईट गोष्टींपासून स्वतःला मुक्त करणे हे असले पाहिजे. अज्ञानाच्या अंधारातून प्रकाशाकडे आणि असत्याकडून सत्याकडे घेऊन जाणारे ज्ञान म्हणजे खरे ज्ञान. जोपर्यंत दान, त्याग, उदारता, नम्रता, सहिष्णुता इत्यादी गुण आपल्या व्यावहारिक जीवनात येत नाहीत तोपर्यंत आपले शिक्षण अपूर्ण आहे असे समजून घ्यावे. मुख्याध्यापक डी ए पाटील यांनी ब्रह्माकुमारीद्वारे नैतिक शिक्षणाच्या अशा या कार्यक्रमांचे कौतुक केले आणि सांगितले की अशा कार्यक्रमांमुळे तरुणांना सक्षम बनवून समाज गुन्हेगारीमुक्त होऊ शकतो. माजी मुख्याध्यापक कल्याणकर सर यांनी ब्रह्माकुमारी संस्थेची सविस्तर ओळख करून दिली. कार्यक्रमामध्ये बी के शिवाजी भाई आणि सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या शेवटी बी के भगवान भाईजी यांनी मन एकाग्र करण्यासाठी राजयोग ध्यान केले. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
शिक्षा का उद्देश्य है अंधकार से प्रकाश की ओर जाना. अंधकार है दुर्गुण. अगर मैं पढ़ने के बाद बड़ों का सम्मान नहीं करता हूं, गुस्सा करता हूं, झूठ बोलता हूं, मैं अंधकार में हूं. और जो अंधकार में है वो डरता है, घबराता है, दुखी रहता है. प्रकाश है सहन करना, मीठा बोलना, सत्य बोलना, भाईचारा रखना. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधकार से प्रकाश की ओर जाना. शिक्षा का उद्देश्य है बंधनों से मुक्त बनना. नशे का बंधन, व्यसनों का बंधन, बुरी आदतों का बंधन, इसे मुक्त बनना. जो बंधन में वो दुखी के साथ मूल्य सीखना बड़ा जरूरी है, क्योंकि मूल्यों से संस्कार बनते हैं, व्यवहार बनता है. जिन बच्चों में मूल्य नहीं, उसके जीवन पशु के समान मूल्य ही नहीं. इसलिए मूल्य सीखना जरूरी है, क्योंकि शिक्षा का मूल उद्देश्य है चरित्र का निर्माण करना. शिक्षा का मूल उद्देश्य है असत्य से सत्य की ओर जाना. ये चोरी करना, मारना, पीटना, किसी को रुलाना, तंग करना, ये सारी बातें असत्यता है. इसे हमें सत्यता के तरफ जाना है. सहन.